नमस्कार मित्रांनो, येत्या 3 मार्चला कोरेगाव, जिल्हा सातारा येथे एक आदतचे मैदान होत आहे आणि या मैदानाविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर हे मैदान महाशिवरात्रीनिमित्त महाराष्ट्रात प्रथमच बैलगाडा शर्यतीच्या इतिहासामध्ये हे येत आहे, शेर ए हिंदुस्तान किताबाचे मैदान. तर हे मैदान होत आहे रविवार दिनांक 3 मार्च 2024 सकाळी 9 वाजता हे मैदान चालू होणार आहे. मैदान होत आहे एक बैल एक दुसा, एक बैल एक आदत अशा प्रकारे हे मैदान होत आहे आणि शेर ए हिंदुस्तान असे या मैदानाचे नाव असणार आहे. या मैदानावर बक्षिसे पाहूया. तर प्रथम क्रमांकास 1,11,000 रुपये बक्षीस आहे. दुसऱ्या क्रमांकास 60,666 रुपये आहे. तिसऱ्या क्रमांकास 40,000 आहे. चौथ्या क्रमांकासाठी 30,000 असणार आहे. पाचव्यासाठी 20,000 आहे. सहाव्यासाठी 10,000, सातव्यासाठी 7,000 आणि आठव्यासाठी 5,000. एकूण या आदतच्या मैदानावर 8 बक्षिसे आहेत आणि प्रत्येक बक्षिसामागे एक मानाची ढाल दिली जाणार आहे. आणि या मैदानाचे स्थळ आहे ते म्हणजेच MIDC मैदान, कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे हे एक आदतचे मैदान होत आहे. तर मित्रांनो, हे मैदान नवीनच आहे, कारण हा किताब नवीनच त्यांनी अंमलात आणलेला आहे आयोजकांनी, शेर ए हिंदुस्तान. तर हे मैदान होत आहे 3 मार्चला. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी.